मनोज जरांगे पाटील यांना आता सरकारी सुरक्षा मिळणार आहे. मनोज जरांगेंना चोवीस तास सुरक्षा दिली जाईल. त्यांच्या सुरक्षेसाठी दोन सशस्त्र पोलीस कॉन्स्टेबल असतील. मनोज जरांगेंना सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी मराठा बांधवांकडून करण्यात आली होती. त्यानंतर राज्य गुप्तवार्ता विभागाच्या आदेशानं जरांगेंना पोलीस सुरक्षा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. जरांगे मोठे नेते आहेत, ते काहीही करू शकतात असा खोचक टोला भुजबळांनी जरांगेंना पुन्हा लगावलाय. जरांगेंनी काल बजेटमधून आरक्षण देण्याची मागणी केली, हे मला कधी सुचलंच नाही असं वक्तव्य भुजबळांनी केलंय. मराठा आरक्षण मसुद्यामुळे ओबीसींवर कुठेही अन्याय होणार नाही असं आश्वासन मंत्री उदय सामंतांनी दिलंय. आमदार संजय गायकवाडांचं भुजबळांसंदर्भातील वक्तव्य हे त्यांचं वैयक्तिक वक्तव्य असून ती पक्षाची भूमिका नसल्याचं सामंत म्हणाले. मराठवाड्यात आतापर्यंत ब्याण्णव पूर्णांक सत्याऐंशी टक्के सर्वेक्षण झालंय. सर्वेक्षणाचा अखेरचा दिवस आहे. मागासवर्ग आयोगानं आता वेळ वाढवून मिळणार नाही असा स्पष्ट इशारा दिल्यानं आजच्याच दिवसात प्रशासनाचं सर्वेक्षण पूर्ण करण्याचा मानस आहे. संभाजीनगरात अजूनही सर्वेक्षणाचं काहीसं काम मागे पडलंय.